Green morning. शेतकरी मित्रांनो, जसे आपल्या सर्वांना हे माहीत आहे की मुळे रोपांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. रोपांचा विकास निरोगी मुळांवर अवलंबून असतो. मात्र वातावरणातील बदलामुळे रोपांवर अनेक प्रकारचे रोग पाहायला मिळतात. बुरशीचा हल्लाही या रोगांपैकी एक आहे. त्याची लक्षणे पाने, फळे, खोडासहित मुळांवरही दिसून येतात. मुळांची बुरशी, जिला दैहिक बुरशी देखील म्हटले जाते, ही बुरशी अनेकदा मातीत आधीपासूनच असते. तसेच अनेक वेळा वातावरणातील बदलामुळे मुळांवरती आक्रमण करते. ती आधी मुळांना खराब करते आणि नंतर मुळांपासून सुरू करून पूर्ण रोपाला बुरशीचा रोगी बनवते. रोटिंगची समस्या मुळांमध्ये सामान्यपणे दिसून येते. Root rot, stem rot, mur rot, fusarium rot, nematode अशा अन्य काही बुरशीचा प्रकार रोपाच्या वरील भागात दिसून येतो. परिणामी ते पेशींना मारून रोपांना ताण देऊन नुकसान पोहोचवणे सुरू करते. मुळांचे मुख्य काम पाणी आणि खनिजांना शोषून पूर्ण रोपांपर्यंत पोहोचवणे हे आहे. ते प्रकाश संश्लेषणासाठी अनिवार्य आहे. मात्र मुळांना बुरशी लागल्याने रोप पाणी आणि पोषक घटक घेण्यास असमर्थ होतात आणि त्यात पुढील प्रकारची लक्षणे दिसून येतात. रोपांची वाढ थांबणे, पाने कोमेजून जाणे, तसेच शेवटी गळून पडणे, मुळांचे गळून जाणे, मुळांच्या विकासात अडथळा, तांबड्या रंगाचे डाग पडणे, पाने पिवळी पडणे, मुळे नाजूक होणे, रोपांमध्ये ताण येणे, फुलांचे झडणे किंवा उशिरा येणे. जर या समस्यांना वेळेवर ठीक केले नाही तर ते संपूर्ण पिकाला खराब करायला सुरुवात करते. या सर्व समस्यांना दूर करण्यासाठी ग्रीन प्लॅनेटने पॉवर प्लांट फंगोहिट आणले आहे. फंगोहिट दैहिक बुरशीसाठी विशेष रूपाने तयार केले असून ते अल्कलॉइड्स आणि अन्य अकप्राथमिक पोषक घटकांवर आधारित उत्पादक आहे. ते रोपांमधील बुरशीच्या संसर्गाला प्रतिसाद म्हणून फायटोलॅक्सिन प्रथिन निर्माण करते. परिणामी ते बुरशीच्या वाढीला थांबवते आणि रोपाच्या रोगप्रतिकार शक्तीला वाढवते. ते रोपाच्या मुळांना ठीक करून मुळांच्या विकासात मदत करते. हे एक दीर्घकालीन तंत्रज्ञान असून वातावरण अनुकूल आहे. ते रोपाच्या मुळांना अनेक प्रकारचे फायटो हार्मोन्स प्रदान करते आणि रोपांच्या विकासात मदत करते. ते रोपांचे नुकसान कमी करून उत्पन्न वाढवते. याचा वापर करणे अगदी सोपे आहे. ते स्प्रे किंवा ड्रिपच्या माध्यमातून रोपाला दिले जाऊ शकते. फंगोहिटला केवळ आणि केवळ स्प्रेड ऑल नाईन्टी सोबतच वापरा.
याच्यासोबत अन्य कोणतेही उत्पादन वापरू नका. त्याचा वापर एक लिटर पाण्यात तीन मिलीलिटर फंगोहिट या प्रमाणात करा. Green morning.